विलासराव देशमुखांच्या स्मृती सोहळ्यादरम्यान riteish deshmukh आज भावूक झाले. आजकाल राजकारणात खालच्या पातळीवर जाऊन भाषणं होतात आणि हे बघून दुःख होतं असं riteish देशमुखांनी म्हटलंय. लातूरमध्ये विलास सहकारी साखर कारखाना परिसरामध्ये विलासराव देशमुख स्मृती सोहळा आयोजित करण्यात आला होता आणि यावेळी वडील विलासराव आणि त्यांचे बंधू दिलीपराव देशमुख यांच्यातल्या नात्याबद्दल बोलत असताना riteish deshmukh भावूक झाले. त्यांचे काका दिलीप देशमुखांसोबत असल्याच्या नात्यावर बोलताना सुद्धा त्यांनी अजित पवारांना अप्रत्यक्ष टोला लगावला. यावेळी काका पुतण्याचं नातं कसं असावं याचं ज्वलंत उदाहरण मंचावर असल्याचं सांगत त्यांनी राजकीय फायद्यासाठी नाती विसरणाऱ्यांना लक्ष्य केलंय.
त्यावेळेस काका मला आठवतंय, काका उठले, काकांनी टाळ्या वाजवल्या आणि साहेबांनी म्हणले, come on, you can do it. एका भावानी दुसऱ्या भावावर कसं वागलं पाहिजे हे आपल्याला याचं उदाहरण येतच आहे. ही जी दुसरी भूमिका असते की भाऊ म्हणून, की साहेबांनी आणि दिलीपराव साहेबांनी भाऊ म्हणून एकमेकांना कसं जपलं. भावाभावामध्ये आपण नेहमी बरेच लोक असे विचार करतात की आपल्या भावापासून आपल्याला काय मिळेल, पण ह्या दोघांनी असा कधीच विचार केला नाही. आपल्या भावाला आपण काय देऊ शकतो, आपल्या भावाला आपण साथ कशी देऊ शकतो, हीच भावना दिलीपराव देशमुख साहेब आणि विलासराव देशमुख साहेब यांनी कायम ठेवली. आज साहेबांना जाऊन जवळपास बारा वर्ष झाली. थोडीफार उणीव नेहमीच भासते, पण ही उणीव आपल्याला कधी भासू नये म्हणून काका हे नेहमीच मागे उभे राहिले की ह्याच्यासाठी उभे राहिले की आपल्या मुलाला गरज असली तरी मी आहे आणि गरज नसली तरी मी आहे. काकांना बऱ्याचशा वेळेस बोलता आलं नाही, पण आज मला वाटतं की सर्वांसमोर मी सांगतो, काका मी तुमच्यावर प्रचंड प्रचंड प्रेम करतो आणि काका आणि पुतण्याचं नातं कसं असलं पाहिजे त्याचं ज्वलंत उदाहरण आज ह्या स्टेजवरती आहे.
का हे नेहमीच मागे उभे राहिले की ह्याच्यासाठी उभे राहिले की आपल्या मुलाला गरज असली तरी मी आहे आणि गरज नसली तरी मी आहे. काकांना बऱ्याचशा वेळेस बोलता आलं नाही, पण आज मला वाटतं की सर्वांसमोर मी सांगतो, काका मी तुमच्यावर प्रचंड प्रचंड प्रेम करतो आणि काका आणि पुतण्याचं नातं कसं असलं पाहिजे त्याचं ज्वलंत उदाहरण आज ह्या स्टेजवरती आहे.
अशोक चव्हाणांच्या प्रवेशानंतर, भाजप प्रवेशानंतर Congress चे आणखी काही आमदार भाजपमध्ये जाणार अशी चर्चा होती आणि त्यात Amit Deshmukh आंचं नाव सध्या पुढे होतं. यात Amit Deshmukh यांनी आज सूचक वक्तव्य केलेलं आहे. जिथे आहे तिथेच मी बरा आहे असं Amit Deshmukh म्हणाले.
अमित भैया, तुमच्याकडून लातूरच्या तर खूप अपेक्षा आहेतच, पण मला वाटतंय की तुमच्याकडून महाराष्ट्राच्याही खूप अपेक्षा आहेत आणि आता ती वेळ आलेली आहे की तुम्ही ते पाऊल घेतलं पाहिजे.
सांगितलं माध्यमांना की मी जिथं आहे तिथं ठीक आहे. या देशामध्ये, राज्यामध्ये जी राजकीय परिस्थिती आता नव्याने पुढे आलेली आहे, समाजाशी जी नाळ आपली जोडलेली आहे ती नाळ तोडून इकडं तिकडं जाणं, मला खात्री आहे की महाराष्ट्राच्या सर्वसामान्य माणसाला हे काही पटत नाही आहे.